संख ता.जत, जि.सांगली येथे सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था शाखेचे उद्घाटन, अनेक मान्यवरांची खास उपस्थिती. संख ता.जत, जि.सांगली येथे जत येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या संख शाखेचे उद्घाटन संख येथील मठाधिपती डॉक्टर महेश देवरू व चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती माननीय तुकाराम बाबा महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी खास करून जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब गडदे, ग्रामपंचायत उपसरपंच सुभाष पाटील, माजी पंचायत समिती सदस्य साहेबराव टोणे, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर, संख सोसायटीचे माजी चेअरमन RB Patil, संख येथील कॉन्ट्रॅक्टर श्रीकांत पाटील, सांगली जिल्हा शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन संभाजी जगताप, भिवरगीचे सरपंच मधुगोंडा सुसलाद, संख येथील नेते I am Birajdar, Asangi Jat येथील हायस्कूलचे मुख्याध्यापक सदाशिव सावंत, प्राथमिक शिक्षक भालचंद्र बागेळी, भिवरगीचे उपसरपंच रामगोंडा बिराजदार, माजी सरपंच लमानतांडा उटगीचे रवींद्र पवार, संकेतील डॉक्टर दयानंद बागेळी, संकेतील डॉक्टर संभाजी जाधव, संकेतील माननीय सागर पाटील, संखचे सोसायटीचे चेअरमन मैनुद्दीन जमादार, संकेतील कृषी सहाय्यक GS Halkude, माजी सरपंच आप्पासाहेब दर्गाकर, माजी चेअरमन बसप्पा बेडगे, दरीबडची आश्रम शाळेचे मुख्याध्यापक सुनील वाली, मुख्याध्यापक माजी रामगोंडा फुटाणे, सुरेश फुटाणे, बाळासाहेब हुंबरे, विनोद राजगोंड, सिद्धराया माडोळी, सिद्धराया हुबनूर, सुनील गडदे, अशोक गडदे, ज्योतिराम सूर्यवंशी, भीमाशंकर न्हावी, इंजमाम शेख, संकेतील विस्तार अधिकारी श्रीशैल बिराजदार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक संस्थेचे माजी चेअरमन मनोहर पवार यांनी केले, तर आभार संस्थेचे चेअरमन अशोकराव पाटील यांनी मानले. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन रामचंद्र मदने, संस्थेचे संचालक शिवप्पा बुद्धियाळ, वाण्णा माळी, अंकुश काशी, संतोष आदाटे, आप्पासाहेब बेडगे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संख ता.जत, जि.सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या शाखेचे उद्घाटन संपन्न झाले. सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची जत येथे 2003 साली सुरुवात झाली. यानंतर सर्वोदय पतसंस्थेने गेल्या 20 वर्षात नेत्रदीपक प्रगती करून जत तालुक्यामध्ये 4 संस्था सुरू केलेल्या आहेत. येणाऱ्या 5 वर्षामध्ये पतसंस्थेने 50 कोटीचे उद्दिष्ट ठेवून संपूर्ण सांगली जिल्ह्यात पतसंस्थेचे जाळे निर्माण करणार असल्याचे यावेळी संचालक मंडळाने सांगितले.
ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರಲ್ಲಿ, ಚೇರ್ಮನ್ ಅವರಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಮನೋಹರ್ ಪವಾರಲ್ಲಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶರಣಾರ್ಥಿಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ, ಒಂದು ಉದ್ಘಾಟನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿರುವಂತಹ ಎಲ್ಲ ಸಂಖ ಗ್ರಾಮದ ಹಿರಿಯರಲ್ಲಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು. ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ದೇಶದಲ್ಲಿ ಮನುಷ್ಯ ಹೆಚ್ಚು ನಂಬಿಕೆ ನೀಡುವುದಂದ್ರೆ ಬ್ಯಾಂಕಿನ ಮೇಲೆ. ಒಂದು ಕಾಲದಲ್ಲಿತ್ತು, ಮನುಷ್ಯನ ಮೇಲೆ ಮನುಷ್ಯ ನಂಬಿಕೆ ಇಡ್ತಿದ್ದ. ಆದರೆ ಈಗ ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂದ್ರೆ ವಿಶ್ವಾಸ, ವಿಶ್ವಾಸ ಅಂದ್ರೆ ಬ್ಯಾಂಕ್. ಆಗಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಮನುಷ್ಯನ ಕೈಯಾಗ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟಂದ್ರೆ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಆ ಮನುಷ್ಯನ ಮೇಲೆ ನಂಬಿಕೆ ಇತ್ತು. ಈಗಿನ ಕಾಲಮಾನದಲ್ಲಿ ಏನಾಗೈತೆ ಅಂದ್ರೆ ಬ್ಯಾಂಕಿನ ಮೇಲೆ ಮನುಷ್ಯ ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಇಟ್ಟಾನ. ಅದಕ್ಕಾಗಿ ವಿಶ್ವಾಸ ಅಂದ್ರೆ ಬ್ಯಾಂಕ್ ಇರ್ತದ, ಬ್ಯಾಂಕ್ ಅಂದ್ರೆ ವಿಶ್ವಾಸ ಇರ್ತದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳು ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ಕೂಡ ಹೆಚ್ಚಾಗ್ತಾ ಇದ್ದಾವೆ ಅಂತ ನಾವು ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗ್ತದ. ಬ್ಯಾಂಕನ್ನು ಯಾಕೆ ನಾವು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂದ್ರೆ ಒಬ್ಬ ರೈತನಿಗೆ, ಒಬ್ಬ ವ್ಯಾಪಾರಸ್ಥರಿಗೆ, ಒಬ್ಬ ಉದ್ಯೋಗಸ್ಥರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ನಾವಿಲ್ಲಿ ಬ್ಯಾಂಕ್ಗಳನ್ನ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡುವಂಥ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಭಾಗಿಯಾಗಿದ್ದೀವಿ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಸರ್ವೋದಯ ಬ್ಯಾಂಕ್ ಏನು ನಮ್ಮ ಸಂಖ ಗ್ರಾಮದಲ್ಲಿ ಉದ್ಘಾಟನೆಯಾಗಿ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆಯಲ್ಲ, ಇದು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಂಖ ಗ್ರಾಮ ಸುತ್ತಮುತ್ತ ಎಲ್ಲ ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಒಂದು ರೈತರಿಗೆ ಉಪಯೋಗ ಆಗಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿ, ಈ ಬ್ಯಾಂಕ್ನು ಕೂಡ ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ಕೂಡ ಅನೇಕ ರೀತಿಯ ಶಾಖೆಗಳನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ಬ್ಯಾಂಕ್ ಆಗಿದೆ. ಇನ್ನು ಅನೇಕ ಶಾಖೆಗಳನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಲಿ, ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಉನ್ನತ ರೀತಿಯಿಂದ ಬ್ಯಾಂಕ್ ಬೆಳೀಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿ, ಈ ಬ್ಯಾಂಕ್ನಿಂದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ರೈತರಿಗೆ, ಉದ್ಯೋಗಸ್ಥರಿಗೆ ಮತ್ತು ಅನೇಕ ಸಾಮಾನ್ಯ ಬಡವರಿಗೆ ಇಲ್ಲಿಂದ ಈ ಬ್ಯಾಂಕ್ನಿಂದ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ, ಸಹಾಯ ಆಗಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಮಾತನ್ನು ಹೇಳಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತನ್ನು ಗುರುವಿನ ಪಾದಕ್ಕೆ ಅರ್ಪಿಸ್ತೇನೆ. ಎಲ್ಲರಿಗೂ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿ.
सर्वोदय पतसंस्थेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी संख मठाचे मठाधिपती महेश देवडे महाराज, त्याचबरोबर गावाचे सरपंच, उपसरपंच, आजी माजी सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर सर्वोदय पतसंस्थेमध्ये काम करणारे सर्व कर्मचारी वर्ग यांनी आज या संख या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं एक सुसज्ज अशा पद्धतीचं ऑफिस आणि अशा पद्धतीची बँक या ठिकाणी कमी जागेमध्ये चांगल्या पद्धतीने बसवून एक जत तत्पूर भागामध्ये संख या ठिकाणी या भागातले सर्वसामान्य शेतकरी असेल किंवा कष्टकरी असेल, दुकानदार असेल, व्यावसायिक असेल, या प्रत्येकाने एक मदतीचा हात अशा पद्धतीची एक वेगळी भावना मी मला वाटतं मुचंडीच्या शाखेचं उद्घाटन आणि कुंभारच्या शाखेचं उद्घाटन देखील होतं आणि त्यावेळेस मी आपल्याला त्यावेळेस मागणी केली होती की ही शाखा संख या ठिकाणी पण व्हावी आणि खरोखरच त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं की आज ना उद्या आम्ही 100% संखचा पण विचार करतोय, माडग्याचा पण विचार करतोय, अशा पद्धतीचं बोलणं होतं. पण त्याच अनुषंगाने संख या ठिकाणी आपण कमी वेळेमध्ये चांगल्या पद्धतीचं ऑफिस या ठिकाणी आपल्या बँकेची शाखा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काढली. मी श्री संत बागडे बाबांच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्याला या बँकेमध्ये भरभराट येऊ दे, अजून तुमच्या शाखा होऊ दे, अशी या ठिकाणी शुभेच्छा देतो. मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याबद्दल श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं अध्यक्ष, उपाध्यक्ष, चेअरमन, व्हाईस चेअरमन सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय बागडेबाबा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.